भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात श्रीमंत व्यक्ती gautam adani यांची सॅलरी ऐकली तर तुम्ही थक्क व्हाल, पण तरीही ती कमीच आहे. gautam adani यांना एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी संपलेल्या आर्थिक वर्षात एकूण नऊ पॉईंट सहावीस कोटी रुपये एवढी सॅलरी मिळाली, पण ही सॅलरी त्यांच्या समकक्ष लोकांच्या तुलनेत बरीच कमी आहे. adani समूहाच्या दहा सूचीबद्ध कंपन्यांच्या वार्षिक अहवालानुसार adani यांनी बंदरे ते ऊर्जा क्षेत्रापर्यंत कार्यरत असलेल्या कंपन्यांपैकी केवळ दोन कंपन्यांकडनं सॅलरी घेतली आहे. अदानींनी दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये समूहातील मुख्य कंपनी म्हणजे adani एंटरप्राइजेस लिमिटेडकडून सॅलरीच्या स्वरूपात दोन पॉईंट एकोणीस कोटी रुपये आणि लाभ तसेच इतर भत्त्यांच्या स्वरूपात त्यांना सत्तावीस लाख रुपये मिळाले. एईएलच्या वार्षिक अहवालानुसार दोन पॉईंट सेहेचाळीस कोटी रुपये हे त्यांचं एकूण वेतन हे गेल्या आर्थिक वर्षाच्या तुलनेत तीन पट अधिक आहे. याशिवाय adani यांनी adani पोर्ट्स आणि एस ई झेड लिमिटेडकडनं सहा पॉईंट आठ कोटी रुपये इतकं वेतन मिळवलंय. असं असलं तरी adani यांचे वेतन भारतातल्या जवळपास सर्वच मोठ्या कुटुंबांची मालकी असलेल्या समूहांच्या प्रमुखांच्या तुलनेत कमी आहे. देशातील सर्वात श्रीमंत व्यक्ती mukesh ambani यांनी कोरोनानंतर वेतन घेणे बंद केलं, असं मीडिया रिपोर्ट सांगतात. यापूर्वी त्यांचं वार्षिक वेतन हे पंधरा कोटी रुपयांपर्यंत होतं. adani यांचं वेतन दूरसंचार क्षेत्रातले दिग्गज सुनील मित्तल ज्यांचं वेतन होतं सोळा पॉईंट सात कोटी, राजीव बजाज त्यांचं वेतन होतं सत्तावन्न कोटी, पवन मुंजाळ ऐंशी कोटी, एल अँड टीचे चेअरमन एन एस सुब्रमण्यम आणि इन्फोसिसचे सीईओ सलील पारेख यांच्या तुलनेत बरंच कमी आहे.